Nigga ain't a motherfucker playing with all these niggas be jocking me. Give it to the end, make a cheese, need agreements, please, motherfuckers ain't stopping me. Coming on the scene with the time here, nigga, niggas tell what you got to make me
नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा एक आम्ही एक आगळा वेगळा असा प्रयोग एक केलेला आहे. असा फारसा आगळा वेगळा नाही आहे, कारण बरेच लोक महाराष्ट्रात आता हल्ली करतायत. हे आम्ही khekda palanसाठी एक टँक बनवली आहे. ह्याची जी साईज आहे ही जवळपास पस्तीस बाय पस्तीस अशी आहे आणि याची जी खोली आहे ती जवळपास सात फूट अशी आहे. आता सात फूट खाली जे आहे आम्ही ह्याला कॉन्क्रीट बेड केलेला आहे. खाली पूर्ण बारचा बे बेड हे करून ते बेड करून त्याच्यावर कॉन्क्रीट घातलेलं आहे. खाली पण भरपूर सारे दगड घातलेले आहे, जेणेकरून त्याच्यावर कॉन्क्रीट जे आहे ते व्यवस्थित राहावं, त्याला क्रॅक येऊ नये. त्याच्यानंतर वरती कॉन्क्रीट झाल्यानंतर हे जे साईडचे वॉल आहेत याला आम्ही चिराणी बांधलेलं आहे. चिरा जवळपास सात फूट ज्या तळापासून वरती सात फूट अशा चिरा आहेत. इथे एक्झिटसाठी एक वॉल बनवलेला आहे जिथून पाणी जे आहे ते एक्झिट होत जाईल. त्याच्यानंतर आता हे तुम्ही बघत असाल याच्यात आम्ही दगडं टाकलेत आणि दगडं जे आहेत ते बरीच मोठी मोठी अशी दगडं आम्ही टाकली आहेत. आता दगडं तुम्ही बघू शकतात, एक एक दगडांचा साईज जो आहे जवळपास शंभर दीडशे किलोपर्यंत अशी सुद्धा असलेली मोठी मोठी दगडं घातलेत, कारण जेणेकरून याच्यामध्ये भरपूर सारा असा गॅप मिळावा. आता तुम्ही बघत असाल याच्यामध्ये भरपूर सारा हा गॅप मिळतो मोठे दगडं काढले. जेव्हा तुम्ही छोटी दगडं टाकतात तेव्हा असं ते लॉक होऊन जातं आणि लॉक झाल्यानंतर जे आहे खेकड्यांना त्याच्यामध्ये आत घर बनवता येत नाही किंवा त्याच्यात जाता येत नाही. त्यामुळे आम्ही असं एक हे केलं, विचार केला की याला मोठी मोठी दगडं टाकावी जेणेकरून गॅप भरपूर बनेल. आता इथे बघाल तुम्ही, इथे आता हा जवळपास एक असा अडीच तीन इंचाचा गॅप आहे आणि इकडे एक साडेतीन चार इंचापर्यंत असा गॅप आहे, पण आतमध्ये त्याला भरपूर अशी पोकळी झालेली आहे. आतमध्ये जवळपास आता अंधारामुळे त्याच्यात दिसत नाहीये, पण उघड्या डोळ्यांनी इथे दिसतंय की आतमध्ये भरपूर अशी पोकळी झालेली आहे. तुम्ही इकडेही बघू शकता, अशा भरपूर साऱ्या पोकळ्या निर्माण झालेल्या आहेत. आणि या पोकळ्यांचा फायदा काय होतो की जेव्हा तुम्ही ह्याच्यातमध्ये खेकडे सोडाल त्या खेकड्यांना जाण्यासाठी पुष्कळ अशी जागा होते. आता इथे राहण्यासाठी त्यांना पुष्कळ अशी जागा होते. जर समजा आम्ही याला चेंज केलं आणि जर छोटी दगड जर टाकली तर बहुते बहुतेक वेळ असं होतं की छोटी दगडं जे आहे असे छोटे छोटे जे गॅप जे बनतात किंवा म्हणजे मोठे छोटे जे गॅप बनतात त्यांना ते फील करतात आणि जर फील केल्यानंतर त्याचा प्रॉब्लेम आपल्याला येतो की त्याच्यामध्ये खेकड्यांना जाण्यासाठी जागा नाही राहत आणि आपल्याला हवी होती की खेकड्यांसाठी भरपूर अशी जागा व्हावी. आता इकडे तुम्ही बघाल, इथे खाली जे आहे आम्ही एक जे सी बीच्या मदतीने जवळपास एक दीड फूट होईल अशी माती टाकलेली, का लाल माती होती आमच्याकडे शेतामधलीच, तर ती माती आम्ही याच्यामध्ये टाकली. बरीच सारी माती याच्यासाठी टाकली कारण आम्ही हे मोठी मोठी दगडं टाकताना त्या कॉन्क्रीटला कधी चुकून पण क्रॅक जाऊ नये आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकलेलं, कारण एक हलकासा त्याला एक दगड टाकल्यानंतर तो जो प्रेशर प्रे दगडाचा जो प्रेशर येतो तो झेलण्यासाठी थोडीशी अशी हे बनावी, कुशन बनावं या पद्धतीने त्याला असं टाकलेलं. आणि उर्वरित बाकी हे दगड जे दिसत आहेत हे दगडांचे टँक ही फुल भरत आलो आहे. आता जवळपास ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकाल हे जितके दगड दिसत आहेत ते वीस ट्रक दगड होते. वीस ट्रक आम्ही दगड आणलेले, हे सगळे टाकून दिले. बघा दगडांचा साईज कळेल तुम्हाला, तर मी याच्यावर पाय ठेवतो, हा इतका मोठा मोठा असे दगड आहेत. तर हे दगडांनी ऑलमोस्ट आता फिल होत आलेलं आहे. अजून ह्याच्यात दगड लागणार, कारण मधला जो भाग आहे तिथे खूपच कमी हे आहेत, म्हणजे दगडच नाही आहेत तिकडे. तो भाग आहे पुढचा तिकडचा भाग आहे. आता याच्यामध्ये आम्हाला बऱ्यापैकी दगडं टाकायचे आहेत. ही दगडं जेव्हा टाकेन त्यावेळेला हा पूर्ण पोर्शन भरलेला असेल. आणि मग जसे आता बघा तिकडे सुद्धा बरेच मोठे मोठे दगड आहेत. ह्याच्यामध्ये कुठलेही आम्ही छोटे दगड अजून टाकले नाहीत, पण जेव्हा मी दगडं आणलेली त्याच्यामध्ये बरेच असे छोटीसुद्धा दगडं होती. आता इकडे तुम्ही बघू शकाल हे जे आहेत ती छोटी छोटी दगड आहेत, हे आहेत, इकडे आहेत, इनफॅक्ट अजून तिकडे सुद्धा भरपूर सारे असे छोटे छोटे दगड आहेत. आता जे सी बीच्या मदतीने आम्ही हे छोटे जे दगड आहेत ते मध तिथे मध्ये जिथे पोर्शन जो शिल्लक राहिला आहे त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा अजून बरेच असे मोठे दगड आहेत. आता हे दगड तुम्ही बघू शकता, हे हे असे जे बरेच मोठे मोठे दगड आहेत हे सुद्धा आजूबाजूला इथे टाकता येतील. पण मधल्या साईडला आम्ही थोडेसे छोटे दगड टाकायचा विचार करतोय, जेणेकरून जेव्हा हे खेकडे जेव्हा पिल्लं घालतील, पिल्लं घातल्यानंतर त्यांना त्यांना सुद्धा लपण्यासाठी बसण्यासाठी एक छानशी जागा मिळावी या उद्देशाने असे मधल्या साईडला हे बनवतो. इनफॅक्ट असं आहे की याच्यात दगडं लागणार आहेत, पण आता ही उरलेली दगडं आमच्याकडे खूप सारी आहेत आणि त्याचा यूज व्हावा या उद्देशाने आता ती म-, छोटी दगडं मध्ये टाकणार आहेत. आणि आता तुम्ही इकडे बघाल तर ही ऑलमोस्ट ही वीस ट्रिप दगड जे आम्ही आणलेले, हे वीस ट्रिप दगड ह्या टाकीमध्ये कुठेच नाही आलेत. बऱ्याच ठिकाणी असं बघितलं महाराष्ट्रामध्ये, व्हिडिओमध्ये, यूट्यूबमध्ये बरेच व्हिडिओ आहेत ज्याच्यामध्ये लोकांनी इथे काय केलं आहे, अशा ठिकाणी छोटे दगड टाकलेत आणि भरपूर सारी माती टाकली. आता म्हणजे माझ्या पर्सनल अभ्यासाच्या हिशोबाने असं वाटतं की ह्याच्यामध्ये जर दगडं भरपूर जर आली किंवा माती भरपूर जर आली तर बहुतेक जे आहे ते जे जागा पॅक होऊन जातील. आणि असं काही नाही आहे की खेकडे त्याला त्याच्यामध्ये बिळं नाही काढणार, खेकडे त्याच्यात बिळं काढणारच, पण जर समजा जर जागा जर मिळतच असेल, आता त्याच्यात मातीसुद्धा टाकणार आम्ही, पण इतकी नाही की ते एक लेवलने पूर्ण भरून जाईल, तर असं नाही करणार आहे. जर दगड मा-, मातीसुद्धा येईल, वाळूसुद्धा येईल, पण बहुतेक त्याला असं नाही करणार की पूर्णच्या पूर्ण ते भरून जाईल. आता याच्यामध्ये जे पाणी आम्ही टाकलेलं ते आता मोटरच्या सहाय्याने आम्ही सगळं पाणी बाहेर काढतोय, कारण आता याच्यामध्ये नवीन पाणी टाकायचं आहे आणि अजून थोडे दगड आणखी माती सगळं टाकून एकदा हे लेवल. आता तिथे जो, अं, हे दिसतोय टाकीवरती जो होल दिसतोय या होलपर्यंत आम्हाला जागा इथे भरून घ्यायची आहे.
जेणेकरून त्या होलमध्ये ॲक्सेस पाणी जेव्हा होईल तेव्हा ते जाईल. आता हे जे पाणी साचलेलं आहे हे सगळं पावसाचंच पाणी आहे. थोडंसंच पाणी आम्ही इनिशियली सोडलेलं, पण जवळपास एक साडेतीन चार फूट जे आहे पावसाच्या पाण्याने याच्यात भरलेलं आहे. तर तो सुद्धा विचार ह्याच्यात केला पाहिजे की जेव्हा तुम्ही टाकी बनवाल तेव्हा तुम्हाला असे एक्झिट द्यावे लागतील जिथे पावसाचं पाणी त्याच्यामध्ये साचून ओव्हरफ्लो होऊ नये, टाकी एकदम लेवल भरू नये. जर लेवल भरली तर खेकडेसुद्धा मे बी त्याच्यावरती. त्याला त्या दुसरा गो-, प-, प-, हे असं आहे, प्रश्न असा आहे की बरेच लोकांनी इकडे साईडनं जे आहे ते टाईल्स लावलेले आहेत, बऱ्याच लोकांनी टाईल्स लावले आहेत. तर ते आम्ही ह्याला टाईल्स नाही लावलेत, कारण आता हा जो बाजूचा जो कट्टा आहे या कट्ट्यावरती आम्ही आता तीन फूट असा एक तीन अडीच तीन फुटाचं जे आहे टोटल असा एक, एक पत्र्याची एक शीट लावतोय. ते तुम्हाला मे बी पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेलच. ती पत्र्याची शीट यासाठी लावतोय. आता समजा हा भाग आहे, इथे आम्ही पोल उभे करून ह्या साईडला एक आतून पत्रा लावेल, जेणेकरून आता आमच्या शेतामध्ये बरीच बकरी वगैरे आहेत जे चरत असतात, ते इकडे येऊ नयेत आणि खेकड्यांना सुद्धा वरती चढता येऊ नये जर खेकडे वर चढून आलेच तर. आता साईडला आम्ही असं त्यांना पॉलिश केलेलं आहे, सिमेंटचं पॉलिश केलेलं आहे, पण शेवटी तो प्राणी आहे, तो कसं ना कसं आपल्या जागा शोधणार ब-, बाहेर पडायचा. तर जर त्यांना असं काही वाटलं किंवा इथे जर चढून आलेच तर इकडे अजून एक त्यांना अडथळा राहावा यासाठी इकडे हा पूर्ण पोर्शन असा सभोवतालती जे पूर्ण चारी बाजूने एक तीन फूट अडीच तीन फुटाचा पत्रा आम्ही लावणार आहे, सो that कुठलाही, अ, जो खेकडा आहे त्याला बाहेर येत, येण्यासाठी अशी जागा मिळू नये. तर हा कसा वाटला तुम्हाला प्रयोग आम्हाला नक्की कळवा. ह्याच्यामध्ये अजून माती वगैरे टाकायची आहे, अजून एक पंधरा वीस दिवसांचं काम ह्याच्यामध्ये शिल्लक आहे हे झाल्यानंतर. आणि आता टाईम असा आहे की आता हा खेकडे जे नॅचरली खेकडे नदींमधून वगैरे मिळत नाहीत, तर आम्हाला तर खेकडे शोधायचे सुद्धा आहेत. आणि जर ते मिळाले इमिजिएटली आम्हाला जर काहीसं वाटलं तर ते आम्हाला याच्यात सोडता येतील, पण शक्यता कमी आहे की आम्हाला खेकडे असे मिळतील. कोणी जर पाळलेलं असेल त्यांच्याकडूनच आपण बी म्हणून जे आहे ते खेकडे घेऊ शकतो. आम्ही नदीमधलेच खेकडे याच्यामध्ये सोडणार आहे जे लोकली आम्हाला अवेलेबल होतील, कारण ह्यातलं जे वातावरण आहे ते आम्ही तशा पद्धतीचंच बनवलेलं आहे. अ, इकडे आता इकडे पाण्यासाठी जो आहे ना आमच्याकडे बोर आहे, बोरचा मी डायरेक्टली पाणी याच्यात सोडता येईल या उद्देशाने इकडे लाईन पण ऑलरेडी टाकून दिलेली आहे. आणि आता बरंच असं गॅप आहे इकडे अजून. आता याच्यामध्ये बहुतेक आम्ही माती वगैरे टाकीन, हा जितका पोर्शन आहे याच्यामध्ये माती किंवा असे काही पोर्शन याच्यामध्ये टाकता येतील आणि मधला पोर्शन भरता येईल. तर असे, अ, यूट्यूबवरती बऱ्याच लोकांनी असं म्हण-, म्हटलेलं आहे की त्यांच्या वीस बाय पंचवीसच्या किंवा अशा अंदाजाने त्या, अ, बरेच लोक म्हणतात की याच्यामध्ये एक हजार किलोपर्यंत खेकडे होऊ शकतात. याचा मला अजूनही अंदाज लागलेला नाही आहे. गॅप तसे भरपूर आहेत, पण खेकडे याच्यामध्ये किती समावतील हा ते आपल्याला मे बी वेळेनुसार नुसारच कळेल. आणि जे जसे जसे ते खेकडे वाढत जातील त्याचा एक अंदाज नंतर येईल की किती किलो आपल्याकडे खेकडे याच्यामध्ये होतील. पण एक पस्तीस बाय पस्तीसच्या टाकीमध्ये माझ्या अंदाजाप्रमाणे एक हजार किलो तरी खेकडे जे आहेत आरामात याच्यामध्ये राहू शकतील, म्हणजे याच्यात व्यवस्थितपणे ते वाढू शकतील.
असं आहे. तर व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. याचा पुढचा अपडेट जो आहे तो मी तुम्हाला नक्कीच देईन. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी बऱ्यापैकी मेन्शन केलेलं की थ्रूआउट या मोमेंटपर्यंत किती वेळ आणि कसा काही फा फास्ट पद्धतीने हे होत आलेलो, हा जो टँक बनत आलेला, राईट फ्रॉम जेव्हा मी जे सी बीने इकडे खोदाई करत होतो तेव्हापासून ते हे सगळं कन्स्ट्रक्शन होईपर्यंत. तर असं आहे, त्या पाणी टाकलेल्याचा एक परिणाम एक दाखवतो तुम्हाला. जेव्हा तुम्ही पाणी टाकून जर दगडं टाकत असाल तर बऱ्याच साऱ्या लाटा तयार होतात आणि त्या लाटांमुळे एक प्रॉब्लेम येऊ शकतो, जो आम्हाला असा वाटतो की तो लाटांमुळेच असेल. तुम्हाला इथे दाखवतो. इथे बघा, मी सिलिकॉन घेऊन आलेलो सिलिकॉन इकडे टाकण्यासाठी, कारण ही जी लाईन दिसते तुम्हाला सिलिकॉनची मुंग्यांसारखी जी रांग दिसते, इथे हलकासा एक हेअरलाईन क्रॅक दिसत होता. इकडे वरच्या बाजूला तो जास्त दिसतोय, पण खालच्या बाजूला तो खूपच कमी असा होता, पण हेअरलाईन क्रॅक होता. पण पाणी याच्यातून निसटलं नाही, म्हणजे पाणी याच्यातून बाहेर पडलं नाही किंवा बाहेर साईडला सुद्धा अशी वॉल ओली नव्हती झाली. त्यामुळे माहिती नाही की ज्यात पाणी जातंय की नाही, पण असं आहे की त्याला आपण दुर्लक्ष करू नाही शकत. यासाठी ऑलरेडी त्याला मी एक सिलिकॉननी त्याला भरून दिलं आहे, सो that जरी काही त्याला झालं, पाणी जर लिकेज होण्याचा जर चान्स असेल ते मे बी त्याच्यामध्ये उद-, उद्भवणार नाही. कारण हे झालं असाचा अंदाज आहे की जेव्हा पाणी होतं याच्यामध्ये आणि जेव्हा आपण दगडं टाकतो त्या दगडं टाकल्यानंतर बऱ्याच साऱ्या लाटा तयार होतात, जोरजोरात अशा लाटा. मग त्या लाटा इकडून तिकडे, तिकडून इकडे अशा भिंतीवरती आपटतात आणि त्या आपटल्याने होऊ शकतं की हा एखादा क्रॅक आला असेल. कारण जी हे आहे, जी भिंत जी आहे, जी तुम्ही बघू शकता भिंत जी आहे ते आम्ही उभ्या विटा नाही ठेवून आडव्या विटा ठेवून बांधलेली आहे, म्हणजे जेणेकरून त्याच्यावरती वजन आणि प्रेशर जास्त झेलण्यात किती बनावी अशी बनवलेली. पण ह्या लाटांमुळे जर झालं असेल तर हा एक तुम्ही बांधाल जेव्हा तेव्हा तुम्हाला लक्ष देण्यासारखी गोष्ट आहे. बाकी टँक आमची ऑलरेडी रेडी आहे, आता फक्त खेकडे येण्याची वाट आहे. छोट्या मोठ्या कामानंतर खेकडे तयार होतीलच. तर या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.